ज्या नागपूर शहरामध्ये आत्तापर्यंत कधी जातीय दंगलीचा डाग लागलेला नव्हता त्या नागपूर शहरामध्ये अखेर ही ठिणगी पडली. गोष्ट खूप वेदनादायी आहे, पण आश्चर्यकारक आहे का याच्याबद्दल मात्र प्रश्न आहे. कारण ज्या पद्धतीची विधानं, ज्या पद्धतीच्या घटना गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये घडतायत ते बघता हे एक ना एक दिवस होणारच होतं. फक्त यावेळी शहर नागपूर आहे इतकाच काय तो फरक. शिवाय हे व्हावं अशा पद्धतीनं हिंसाचार दोन समुदायांच्यामध्ये निर्माण व्हावा हीच बहुधा काही लोकांची अपेक्षा होती आणि त्यामुळं हे सगळं एक प्रकारे एका अप्रत्यक्षपणे रचल्या गेलेल्या कटाचाच भाग म्हणावा लागेल. आणि जे घडलंय ते शहर नागपूर आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं शहर, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांचं शहर, आणि तिथं ही घटना घडावी हे जास्त दुर्दैवी आहे. मुळामध्ये जर आपण याचं कारण शोधायचं झालं तर आपल्याला खूप पाठीमागं जावं लागेल. नेमकं कुणाला याच्यासाठी ब्लेम करायचं याचा सुद्धा विचार करावा लागेल. म्हणजे काल या सगळ्या दंगलीला कारण ठरली ती एक अफवा आणि या अफवेनं हा सगळा खेळ केला असं आता पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे, सरकारी व्यवस्थेचं म्हणणं आहे. काय होती ही अफवा? तर या आंदोलनाच्या दरम्यान म्हणजे काल नागपूरमध्ये औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी एक आंदोलन झालं. ही कबर संभाजीनगरमधल्या खुलताबादमध्ये आहे, पण राज्यभरामध्ये औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी एक डेडलाईन विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं दिली आहे आणि त्याच अंतर्गत हे प्रदर्शन शिवजयंतीच्या दिवशी नागपूरमध्ये करण्यात आलेलं होतं. दुपारच्या वेळेस हे प्रदर्शन होतं. त्या प्रदर्शनाच्या दरम्यान एक अफवा पसरते की कुराणसुद्धा जाळलं गेलं. काही लोकांचं म्हणणं आहे की या प्रदर्शनाच्या दरम्यान जी औरंगजेबाची प्रतिमा होती ती जाळतानाच एक हिरवी चादरसुद्धा जाळली गेली ज्याच्यावरती कुराणची आयत लिहिली गेलेली होती आणि त्याच्यामुळं मुस्लिम समाजाच्या भावना भडकल्या आणि नंतर संध्याकाळच्या वेळेस मग त्यांची रिॲक्शन जी आहे ती येऊ लागली. विरोधामध्ये पुन्हा घोषणाबाजी झाली आणि त्याच्यानंतर परिस्थिती जी आहे ती काही काळ नियंत्रणाच्या बाहेर गेली. पोलिसांच्यावरती सुद्धा हल्ला झाला, त्यांच्यावरती दगडफेक झाली, जे पूर्णपणे निषेधार्ह आहे. कारण कुठल्याही पद्धतीनं पोलिसांच्यावरती असा हल्ला होणं याचं कुणी समर्थन करू शकणार नाही. पण ही जी घटना झालेली आहे त्याच्यामध्ये जर आपण जबाबदार कोण हा प्रश्न विचारला तर आपल्याला किती मागं जावं लागेल. म्हणजे जबाबदार ती एक अफवा ठरली ज्याच्यामध्ये हा संशय निर्माण झाला की कुराणची पवित्र आयत जी आहे, जी त्या हिरव्या चादरीवरती लिहिली गेली होती ती जाळली गेली.
पण ते कशामुळं झालं तर ते एका आंदोलनामुळं झालं. आंदोलन कशामुळं झालं तर औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीमुळं झालं. ती मागणी कुणी केली तर अगदी महाराष्ट्रातल्या मंत्र्यांपासून याच्या संदर्भात अनेक लोक विधानं करतायत. हे नेमकं आत्ताच कशामुळं होतंय तर नुकताच एक चित्रपट येऊन गेलेला आहे छावा नावाचा, ज्याच्यामध्ये खरं तर जे दाखवलंय त्याचा एक भलताच अर्थ लोक घेत आहेत आणि त्यामुळं एक समुदाय म्हणून आपला IQ किती कमी झालेला आहे हेच दाखवणारी ही गोष्ट आहे, ज्याच्यामध्ये आपण इतिहास हा चित्रपटामधून शिकतोय आणि चित्रपटातल्या इतिहासानंतर आपल्या भावना ज्या आहेत त्या अशा पद्धतीनं आक्रमक होत आहेत. खरं तर 350 वर्षांपूर्वीचा हा इतिहास आहे जो आत्ता आपल्याला उकरून काढायचा आहे आणि त्याच्यावरनं ही विधानं जी आहेत ती आता होत आहेत. औरंगजेबाच्या कबरीला ASI म्हणजे भारत सरकारच्या पुरातत्व खात्याचं आत्तापर्यंत संरक्षण आहे आणि त्याच्यावरनं ही विधानं होत आहेत. ती पाडावी का किंवा ती पाडल्यानं खरोखर आता औरंगजेब खतम होणार आहे, म्हणजे त्याला मारण्याचं जे काम आहे, जे पुण्य काम आहे ते छत्रपती शिवरायांनी करून ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आता तुम्ही वाटेकरी व्हायला जाऊ नका. खरं तर तुमच्यासाठी इतर काही कामं जी आहेत ती या युगामध्ये असतील, ती आहेत, ती केली पाहिजेत. त्याच्याऐवजी तुम्ही औरंगजेबाच्या नावानं आत्ता इतिहास शोधणं हे खरोखर किती योग्य आहे हा याच्यातला पहिला प्रश्न. आता काल जे घडलं त्याच्याकडे येऊयात. काल संध्याकाळी साधारणपणे 7 ते 7:30च्या आसपास शिवाजी चौक नावाचा जो नागपूरमधला परिसर आहे तिथं रात्री ही प्रदर्शनं सुरू झाली. जे दुपारी आंदोलन झालेलं होतं त्याच्या विरोधात घोषणाबाजी झाली आणि याच दरम्यान एक अशा पद्धतीनं अफवा पसरली की याच प्रदर्शनाच्या दरम्यान विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या इस्लामी समुदायाच्यासाठी जी पवित्र कलमा असते, ज्याला आयत म्हटलं जातं, ती जाळली गेली आणि त्याच्यामुळं या अफवेनं या सगळ्या आगीमध्ये तेल टाकण्याचं काम केलं. मग त्याच्यानंतर नागपूरमधल्या चिटणीस पार्क ते अगदी भालदारपुरापर्यंत ही सगळी आग जी आहे ती भडकली. या उग्र आंदोलनकाऱ्यांनी पोलिसांच्यावरती दगडफेक केली. त्याच्यानंतर काही वाहनांची जाळपोळ केली, JCB सहित काही इतर गाड्यांचं नुकसान देखील केलं, काही घरांच्यावरती सुद्धा दगडफेक झाली आणि त्याच्यानंतर मग ही सगळी परिस्थिती जी आहे ती काही काळासाठी पूर्णपणे नियंत्रणाच्या बाहेर गेली. आता ही अफवा नेमकी कुणी पसरवली, त्याच्या पाठीमागं नेमकं कोण आहे, मुस्लिम धर्मियांना प्रक्षोभित करण्याचा प्रयत्न ज्यांनी कुणी केला, ज्यांनी हा कायदा हातात घेतला त्यांच्यावरती कडक कारवाई व्हायला पाहिजे. सोबतच हा जो आता सगळा प्रकार झालेला आहे त्याला नेमकं जबाबदार कोण याचा सुद्धा आपण नीट विचार केला पाहिजे.
आता म्हणजे ज्यावेळी ही घटना घडली त्याच्यानंतर रात्री 11 साडेअकराच्या आसपास पोलिसांनी नागपूर शहरामध्ये एक कोम्बिंग ऑपरेशन हातामध्ये घेतलं आणि त्याच्यामध्ये या दंगल भडकवणाऱ्या लोकांच्यावरती कडक कारवाई केली. साहजिक आहे की गृहमंत्र्यांचं शहर आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं शहर आहे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा हा सगळा परिसर आहे. महल परिसरामध्ये जिथे ही घटना घडली तिथून अवघ्या काही मीटर अंतरावरती ते राहतात आणि तिथं ही हिंसा भडकणं हे खरं तर त्यांच्यासाठी सुद्धा चांगलं नाहीये. आणि त्यामुळं या सगळ्या घटनेनंतर आता प्रश्न मात्र अनेक उपस्थित होत आहेत. काल जेव्हा ही घटना घडली त्याच्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेचच एक आवाहन केलेलं होतं, ते देखील आपण ऐकूया.
नागपुर के महल इलाके में जिस प्रकार से तनाव की स्थिति निर्माण हुई, ये बहुत ही निंदनीय है. जिस प्रकार से कुछ लोगों ने पत्थरबाजी की है, पुलिस पर भी पत्थर फेंके हैं, ये बिल्कुल गलत है. मैं स्वयं इन सारी घटनाओं पर नजर रखकर हूं. मैंने पुलिस कमिश्नर को ये कहा है कि कानून व्यवस्था बनाने के लिए जो भी कड़े से कड़े कदम उठाने की आवश्यकता हो वो उठाए जाए और शांति को बनाया जाए. अगर कोई दंगा करता है, कोई पुलिस पर पत्थर फेंकता है, कोई समाज में तनाव निर्माण करता है, तो ऐसे सभी लोगों के ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए. और मैं सभी को अपील करता हूं कि नागपुर एक बहुत ही शांतिप्रिय इस प्रकार की नगरी है, यहाँ की शांति भंग न हो, इस प्रकार से सभी लोगों ने व्यवहार और बर्ताव करना चाहिए. और कोई भी अगर इस प्रकार से तनाव निर्माण करने का प्रयास करेगा तो उसके ऊपर बहुत कड़ी कार्रवाई की जाएगी.
आता विचार करा की ज्या सरकारकडे सध्या 237 आमदारांचं बहुमत आहे त्या सरकारच्या पहिल्या 100 दिवसामध्ये बीडचं प्रकरण होतं, परभणीचं प्रकरण होतं, त्याच्यानंतर आता नागपूरमधला हिंसाचार देखील होतोय. इतकं मोठं बहुमत दिल्यानंतर तुमच्यासमोर महाराष्ट्रासाठी करण्याजोग्या अनेक गोष्टी आहेत. महाराष्ट्रामध्ये सध्या 8.5 लाख कोटींचं कर्ज आहे, बेरोजगारी आहे, शेतकरी आत्महत्या होत आहेत. काल परवाच धनंजय नागरगोजे या विना अनुदानित शाळेतल्या शिक्षकानं एक पत्र लिहून आत्महत्या केली, त्याला इतकी वर्ष पगार मिळालेला नाहीये. आणि या सगळ्या समस्या सोडून आपल्याकडं काय चालू आहे तर औरंगजेबाची कबर हटवण्यावरून आंदोलनं होत आहेत आणि त्याच्यामधून हिंसा होतीये. नागपूरमध्ये 300 वर्षांच्या इतिहासामध्ये आजवर हे कधी घडलेलं नाहीये आणि या शहराला एक सांस्कृतिक परंपरा आहे, एकीची परंपरा आहे. काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी याच्याबद्दल काय म्हटलंय ऐका.
महाराष्ट्र में आज स्थितियां गंभीर है, कानून व्यवस्था बची नहीं है.
पुरस्कार प्राप्त किसान बिजली नहीं मिलती, पानी नहीं मिलता, इसलिए आत्महत्या करता है. हजारों से किसानों की आत्महत्या हो रही है. प्याज हो, सोयाबीन हो, कपास हो, चावल हो, इनके किसानों को उनके फसल के दाम नहीं मिल रहे हैं. बेरोजगारी बेतहाशा बढ़ी है. बेरोजगारी की बात भी नहीं उठा सकते. युवक कांग्रेस का आंदोलन किस तरह से इन्होंने ख़त्म किया, ये भी पूना में पूरे महाराष्ट्र ने देखा है. तो ये सारी त्रासदियों को छुपाने के लिए ये ऐसे ऐसे नए नए हिंदू मुसलमान के मुद्दे निकाल कर सामने लाने की कोशिश जो बीजेपी करती है और उसकी संस्थाएं जो है वो करती है, ये सारे देश को, सारे महाराष्ट्र को पता है. वास्तविक विषय मुद्दे क्या है? आपने लोगों को पेंशन से, प्रोविडेंट फंड से, छोटी छोटी सेविंग स्कीम से शेयर मार्केट की तरफ लेकर गए. जो काम प्रधानमंत्री का, गृह मंत्री का नहीं है, वो उन्होंने किया और सबको कहा कि आप शेयर मार्केट में पैसे डालिए, दोगुना हो जाएगा. निर्मला सीतारमन जी का स्टेटमेंट देख लीजिए आप, क्या 1.5 लाख में कितना, 21 लाख, 21 लाख, क्या क्या होता है, उन्होंने कहा है. और क्या हुआ इसका नतीजा? 5 महीने में 92 लाख करोड़ से ज़्यादा पैसा जो है वो मार्केट से निकल गया. आम आदमी कंगाल हो गया, भूखा नंगा हो गया. ये मूल मुद्दों से ध्यान हटाने के लिए इस तरह के मुद्दे लाए जाते हैं. लोगों को इतिहास में उलझाया जाता है, धर्म के नाम पे उलझाया जाता है, तिरपालें लगाई जाती है. इसके पहले कभी नहीं देखा था देश ने. तो ये सब देश समझता है. अभी इनके इन बातों में कोई आने वाला नहीं है. मूल मुद्दों पे चर्चा इनको करनी पड़ेगी.
साहजिक आहे की महाराष्ट्रामध्ये अगदी घटनात्मक पदावर बसलेल्या मंत्र्यांपासून सगळे गेल्या काही दिवसांपासून अशा पद्धतीची जातीय तेढ निर्माण करणारी विधानं करतायत. म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये पहिला आठवडा हा समाजवादी पक्षाचे अबू आझमी हे औरंगजेबावरनं काहीतरी एक विधान करतात आणि त्याच्यावरनं सगळं सभागृह बंद पडतं. खरं तर औरंगजेबाच्या समर्थनाचा मुद्दा हा इतका महत्त्वाचा आणि इतका मोठा होऊ शकतो का की ज्याच्यासाठी तुम्ही सगळे बाकीचे मुद्दे जे आहेत ते बाजूला ठेवता आणि केवळ डायव्हर्जन करण्यासाठी, लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी ही खेळी केली जाते का, हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. कारण प्रशांत कोरटकर ज्यानं छत्रपती शिवरायांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य केलेलं होतं तो पोलिसांना अजून सापडलेला नाहीये. या सगळ्या प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी पुन्हा हे सगळे मुद्दे उपस्थित केले गेले का, आणि त्याच नागपूर शहरामध्ये आता अशी हिंसाचाराची घटना घडते हे सुद्धा खूप दुर्दैवी म्हणावं लागेल. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण गेल्या काही दिवसांपासून तयार झालेलं आहे ते बघता आता या घटनांच्या पाठीमागं नेमकं कोण आहे हे खरोखर पोलिसांनी शोधलं पाहिजे. पोलीस या सगळ्या घटनेनंतर नेमकी काय माहिती देत होते ते ऐका.
कंट्रोल में है और ऐसा कुछ नहीं है अभी कि जिससे कोई घबराए, परंतु जिन लोगों ने कायदा सुव्यवस्था हाथ में लेने की कोशिश की उनके ऊपर हमारी कार्रवाई हुई है और हो रही है. जो लोग इसमें इन्वॉल्व हैं उनकी फोटोग्राफ्स हैं, वीडियोज़ हैं और उसके अलावा जो हमारा कमांड कंट्रोल सेंटर है उसमें भी हम लोग वॉच रखे हुए हैं, कौन कौन इसमें दिख रहे हैं, तो उनके ऊपर सबके ऊपर कार्रवाई चल रही है.
किस तरीके से पूरा माहौल तैयार हुआ, क्योंकि शाम को शांतता थी पूरे इलाके में, क्या हुआ?
यही जैसे मैंने आपको बताया कि जब कुछ लोग जमा हुए इसमें आमने सामने आए, उन्होंने की कोई कार्रवाई नहीं हुई है क्योंकि अरेस्ट उस समय चल ही रहा था, तो उसका कुछ लोगों ने गैर फायदा या अफवाह फैलाने की कोशिश की और उस अफवाह के उसमें जो है कुछ लोग जो है बह जाते हैं, उस तरह का हुआ, कुछ र्यूमर्स भी फैले और उसकी वजह से लोग जमा हुए और उसके बाद में आमने सामने हुए और पुलिस जो है उस समय पे पहुंच गई थी. कुछ दगड़ फेंक हुआ है और वो अभी परिस्थिति काबू में है.
कितने कर्मचारी जख्मी हैं और किस तरह से कितने लोग?
इसमें कहना अभी मुश्किल है. 3-4 लोग जो है, जो मुझे मालूम है 3-4 लोग उसमें इंजर्ड हैं, किरकोल जख्मी है, ऐसा कोई सीरियस नहीं है कि कोई स्टिचेज आए हो या कोई किसी का सर फटा हो, ऐसा कुछ अभी तक नहीं पता चला है.
त्यामुळं साहजिक आहे की जर घटना नागपूरमध्ये होतीये आणि इतक्या वर्षांच्या इतिहासानंतर नागपूरमध्ये जातीय हिंसाचाराचा डाग लागतोय, तर प्रश्न दुसऱ्या तिसऱ्या कुणाला नव्हे तर थेट गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच विचारावा लागेल. त्यांच्या हातामध्ये कायदा आणि सुव्यवस्था महाराष्ट्राची आहे. महाराष्ट्रानं खूप अपेक्षेनं त्यांना एक मोठं बहुमत दिलेलं आहे आणि त्यामुळं या बहुमताचा सन्मान त्यांनी करावा आणि या अशा मुद्द्यांकडून लक्ष जनतेचं सुद्धा विचलित करण्यापासून खरोखर राजकारण्यांनी सुद्धा थोडंसं शहाणपण दाखवलं पाहिजे. ते आता दाखवतील का ही एक भाबडी आशाच ठरू नये. पण नागपूरमधल्या या घटनेनंतर तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या सगळ्या घटनेला कोण नेमकं जबाबदार आहे, कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.